साडी, फटाक्याची माळ, ट्रायपॉड. शरणू हांडे अपहरण प्रकरणात आरोपींकडून जप्त झालेलं हे साहित्य आणि बरंच काही आहे. अपहरण झालेल्या गाडीत किंवा आरोपींकडे हे सगळं नक्की काय करत होतं? सोलापूरमध्ये घडलेल्या या घटनेनं आता थेट दोन नेत्यांना आमने सामने आणले. खरं तर पक्षाचा कार्यकर्ता किंवा समर्थक म्हणजे पक्ष वाढवणारा, आपल्या नेत्याची प्रतिमा उंचवणारा, पक्षनिष्ठ, प्रामाणिक आणि जनतेच्या प्रश्नांना आपल्या नेत्यापर्यंत पोहोचवणारा. पण इथे तर कार्यकर्तेच एकमेकांच्या जीवावर उठलेत. प्रश्न असा की हा वाद नेमका कुठून सुरू झाला? यामध्ये रोहित पवार आणि गोपीचंद पडळकर यांचा काय संबंध? त्या गाडीतील साहित्य कोणत्या हेतून वापरण्यात येणार होतं? आणि आता हा कार्यकर्त्यांचा संघर्ष थेट नेत्यांच्या प्रतिष्ठेवर गेलाय का? चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीपासूनच आपण सगळं समजून घेऊयात. म्हणजे या प्रकरणाच्या मध्यभागी आहेत दोन जण, रोहित पवार यांचा कट्टर कार्यकर्ता सुरवसे आणि गोपीचंद पडळकर यांचा कट्टर कार्यकर्ता शरणू हांडे. गोष्ट सुरू होते 2021 मध्ये. तेव्हा राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं. सोलापूरच्या एका कार्यक्रमात गोपीचंद पडळकर यांचा दौरा होता, भाषण होतं आणि पडळकर हे पवार कुटुंबावर टीका करणारे नेते म्हणून देखील नेहमीच चर्चेत असतात. मग त्यावेळीही त्यांनी शरद पवारांवर टीका केली. मग काय, आमच्या साहेबांवर का बोललात हा राग मनात धरून पवार कुटुंबांचा किंवा रोहित पवार यांचा कार्यकर्ता सुरवसे यानं थेट गाडीच्या सीटवर दगड फेकला. यानंतर वेळ गेला, पण कटुता मात्र कायम राहिली. कारण अगदी 4 वर्षानंतर याच वर्षी मे महिन्यात गोपीचंद पडळकर यांचा समर्थक शरणू हांडे यांनी त्या गोष्टीचा राग मनात ठेवून अनिल सुरवसे आणि त्याच्या लोकांवर हल्ला केला. आमच्या नेत्यांचा अर्थात गोपीचंद पडळकरांचा विरोध करायचा नाही अशी उघड धमकीही दिली गेली. इतकंच नाही तर सुरवसेला नाक घासून माफी देखील मागायला लावली असं सांगण्यात येते. आणि हा जो मारहाणीचा व्हिडिओ होता तो काढून सोशल मीडियावर व्हायरलही करण्यात आला. त्यावेळी हा व्हिडिओ माध्यमांमध्ये खूप जास्त फिरला. पण यावेळी लक्षात घेण्यासारखं म्हणजे हे दोन्ही नेते ज्या नेत्यांसाठी हे लढत होते ते बाजूला राहिले आणि कार्यकर्तेच माझ्या नेत्यावर का बोलतोस या रागातून एकमेकांच्या जीवावर उठले. या घटनेमुळे पवार समर्थकांची प्रतिमा मलिन झाली, पण पोलिसांकडे तक्रार मात्र दाखल झाली नाही. कारण त्याच दिवशी पवार समर्थक सुरवसेने ठरवलं या सगळ्याला जशास तसं उत्तर द्यायचं. मग ठरलं, पुण्यातून एक कार भाड्याने घेण्यात आली. गुरुवारी संध्याकाळी ज्या परिसरात शरणू हांडे थांबला होता, सुरवसे आपल्या मित्रांसोबत कार घेऊन आला. कारमधून 4-5 जण अचानक बाहेर आले, हंडेवर हल्ला सुरू केला. मारहाण करताना त्याला जबरदस्तीनं कारमध्ये बसवण्यात आलं आणि यानंतर कारने अक्कलकोट रोड गाठला आणि तिथून थेट कर्नाटककडे मोर्चा वळवला.
ही घटना समजताच बातमी वाऱ्यासारखी पसरली. शरणू हंडे याचा भाऊ विष्णू हंडे यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी जलद हालचाल करत मोबाईल लोकेशनच्या, कार लोकेशनच्या आधारे आरोपींचा ठाव ठिकाणा शोधून काढला. विजयपूर जिल्ह्यात हे पथक पोहोचलं आणि चौघांना ताब्यात घेण्यात आलं. प्रमुख आरोपी म्हणून अमित सुरवसेला देखील अटक झाली आहे. सध्या तो कोठडीत आहे. डॉक्टरांच्या अहवालानुसार हंडेच्या मांडीवर 4 ते 5 वार करण्यात आले. अपहरणाच्या वेळी त्याचे हातपाय बांधून गाडीतच बेदम मारहाण करण्यात आली असं हंडे म्हणतोय. हंडेच्या जबाबानुसार गाडीत असताना आरोपींनी त्याला रोहित दादाला फोन लाव असं आपल्या मित्रांना सांगितलं. व्हिडिओ कॉलवर हंडेने माफी मागावी अशी मागणी देखील केली गेली. मात्र हंडेंनी माफी मागणार नाही असं सांगितल्यानंतर व्हिडिओ कॉलवरील व्यक्तीने त्याला मारून टाका असा आदेश दिला असं रोहित हंडे म्हणाले. आणि तो कॉलवरचा रोहित दादा म्हणजे रोहित पवार आहेत आणि या हल्ल्याचा मास्टरमाइंड रोहित पवारच आहे असा गंभीर आरोप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला. आता हे दोन्ही नेते आपल्या कार्यकर्त्यांसाठी समोर आलेत. पोलीस तपासात आरोपींकडून जप्त करण्यात आलेल्या साहित्यामुळे अनेक प्रश्न देखील उपस्थित झालेत. फटाक्यांची माळ, ट्रायपॉड, साडी आणि कॉन्डमची पाकिटं हे सगळं नेमकं कशासाठी वापरण्यात येणार होतं हा आता मोठा प्रश्न निर्माण झालाय. प्राथमिक अंदाज बांधता काही दिवसांपूर्वी जसं रोहित पवार समर्थकांचा व्हिडिओ व्हायरल करून बदनामी करण्यात आली होती, तसंच यावेळी पडळकर समर्थकांची प्रतिमा मलिन करण्यासाठी, बदला घेण्यासाठी एखादा व्हिडिओ बनवायचा प्लॅन होता का? त्यासाठीच हा ट्रायपॉड, साडी, कॉन्डोम याचाही या सगळ्यामध्ये भाग होता का? याचा तपास पोलीस करतात. सध्या या सगळ्याबद्दल अजूनही पोलिसांनी अधिकृत माहिती दिलेली नाही. मात्र या घटनेमुळे स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ माजली आहे. मात्र शरणू हंडे अपहरण प्रकरणानंतर राजकीय वातावरण आणखीच तापलंय. या प्रकरणावरून गोपीचंद पडळकर थेट आरोप करतात, या सगळ्याचा मास्टरमाइंड रोहित पवार आहे. केवळ कार्यकर्ते स्वतःहून इतक्या टोकाच्या कृती करू शकत नाहीत असं देखील पडळकर म्हणतात. पण या आरोपानंतर रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याला प्रत्युत्तर दिलं. पवार म्हणाले, सुरवसे दोषी असेल तर त्याच्यावर नक्की कारवाई व्हावी, मात्र माझा या प्रकरणात काहीही संबंध नाही. हवी तर SIT चौकशी व्हावी, त्यामुळे सत्य समोर येईल. मी सरकारच्या प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारतो, मत मांडतो, म्हणून माझ्यावर ही मोहीम राबवली जाते असं उत्तरही रोहित पवारांनी पडळकरांना दिलं. आता पडळकरांनीही आव्हानाचा सूर लावत म्हणले, कार्यकर्त्यांमार्फत अशा गोष्टी करण्यापेक्षा तू समोर ये, बारामतीत मी कुठे येऊ, वेळ सांग, ठिकाण सांग, आपण थेट बोलू, कार्यकर्त्यांना मध्ये घेऊ नकोस असं आव्हानच पडळकरांनी रोहित पवारांना दिले. त्यांच्या या आव्हानाला अजून तरी रोहित पवारांनी उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे आता कार्यकर्त्यांच्या ह्या गोष्टीमुळं दोन्ही नेत्यांमध्ये, गटामध्ये तणाव वाढला. पुढील काही दिवसात हा वाद आणखी तीव्र होईल की शमेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या सगळ्यावर तुमचं मत काय? एका नेत्यासाठी दोन समर्थक इतक्या टोकाची पावलं उचलतात, हे सगळं बघताना एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.